नवनाथ भक्तिसार अध्याय तिसरा. या अध्यायाची फलश्रुती आहे, शत्रूचा नायनाट होईल, मुष्टिविद्या प्राप्त होईल, घरात मारुतीचे वास्तव्य. अलख निरंजन अलख निरंजन आदेश, अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जयजी रुक्मिणीवरा आदिपुरुषा पुंडरीकाक्षा सर्वसाक्षी जाणता तू. हे जगतपालका जगन्नायका ब्रह्मांडवरी यादव कुळटिळका आता भक्तिसारी दीपिका ग्रंथात दृष्टी मिरवावी. मागील अध्यायी सिद्ध साधन श्री मच्छिंद्रनाथा आले घडून उपरांतिक भस्मदान सरस्वती ते तेने केले केले परी दैवहत तिने टाकिले गोमहित परिफार ठकली अदैववंत अतिहीन प्रारब्धी. घर पुसत लाभ झाला, घर पुसत लाभ आला तो निर्दैवपणे पदी लोटीला की पुढे मांदूस येता वहिला अंध होय आवडीने की अवचट लादला चिंतामणी तो आवडी गोवी गोफणी की खडा म्हणून देतो झोकोणी कृषी शेती टाकीत असे की अवचट लादला पियुष घट विष म्हणून करिवीट तेवी विप्रजाया अदैवे पाट नाडलीसे सर्वस्वी सहज काढून फिरता फिरता जाऊनी बैसे कल्पतरू खालता परी दैव इच्छे भूत खाईला आता तन्याय नाडली की कामधेनू ग्रही आली ती बाहेर बळची दवडिली तन्याय परी झाली नाडलीसे सर्वस्वे. किंवा बाणडाईता खेळी मिळी निदान लादला हस्तकमळी तो गार म्हणून सांडिला जळी महाडोळी निदैवै. की सहज आतुडे हाती परिस खापर म्हणून टाकीत असे त्यास की घरा आला राजहंस वायस म्हणून दवडीला की हार देऊ देव उदित परित्यासे भासले परमभूत त्यांनाय विप्रकांतेस घडून आले महाराजा. एरीकडे मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्री जगन्नाथ करुण सेतू बंधा येत रामेश्वर दर्शनी तो श्वेती येऊनी करी स्नान अवचट देखिला वायुनंदन क्लेश शरीरा जरा व्यापून सान शरीरी बैसला तया संधीत मेघवर्षाव करिता झाला सहज स्वभाव दरडी उकरुणी गुहा यास्तव करिता झाला मारुती वरुणी वर्षाव पर्जन्य करीत येरू इकडे दरडी उकरीत ते पाहुणी मच्छिंद्रनाथ विस्मयात ते पावले पावला परी हटकोणी बोलत म्हणे मर्कटा तो मूर्ख बहुत आता करीसी सदन निश्चित स्वशरीर रक्षावया. पर्जन्य वर्षे विशाळ धार यात कधी करसील घर तैसे तस्करी लुटली यावर दीपा तेल भरीतसे. की बाईल गेलिया झोपा केला तैसा न्याय घडून आला की स्वसदनाते पावक लागला कूपखणी विझवावया. की ग्रीवे पडता काळ फास मग वाचिता होय अमर स्तोत्रास. की परमपीडिता तृषा त्रास कूप खणू म्हणत असे. की हृदय पेटला जठरानळ कामधेनूचे इच्छिती फळ मेघ ओसरल्या बीजे रसाळ मही लागी पेरीत असे. तन्याय पर्जन्य काळ सदन करीसी उतावीळ तस्मात मूर्ख मर्कट वाचाळ मिरवू आल्यासी पुढारा. ऐसे ऐकुणी वायुनंदन म्हणे चतुर आहेस कोण? एरू म्हणे जती पूर्ण मच्छिंद्र ऐसे मज म्हणती. एरू म्हणे तू ते जती कोणे अर्थी लोक म्हणती. नाथ म्हणे प्रतापशक्ती आहे म्हणून वदतात. यावरी बोले वायुसुत आम्ही ऐकतो जती हनुमंत तुम्ही नुत बहित एकाएकी उदेला. तरी आता असो कैसे मी मारुतीच्या शेजारास भावे राहुणी एक वेळेस वरिले आहे महाराजा. तेही कला सहस्रांसी माते लादली महापरेसी ते तुझ दावितो या समयासी तया पासाव जे प्राप्त झाली तरी त्या कळेचे निवारण करुणी दावी मज कारण. नातरी जती ऐसे नाम सोडून या जाई का. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणती कळा ती दावी माते तिचे निवारण श्री सद्गुरुनाथ करील जाणे निश्चये. जैसा श्रीराम असता शयनी पाहे मारुती वृक्षावरुणी नाना पर्वत टाकी उचलोणी राम शरीरा योजोनिया. परी रामे न सोडिता शयन सज्ज करुणी चापबाण सकळ पर्वतान कारण निवारण करीतो. तन्नय श्री गुरुराज सकळ अर्थी पूर्वील चोज सकळ ब्रह्मांडाचे ओझे नखाग्री धरील तो. तेथे तुझी मर्कटा कथा किती असे दावी आता फार करीसील पाषंडता झोकसील कवळीने. तरी आता का करीसी उशीर मर्कटा दावी चमत्कार. ऐकता वायुकुमार पूर्ण चित्ती क्षोभला करुणी जाय एकांता तेथे तरी भीमरूपता न कळता त्या ते सात पर्वता उचलूनिया फेकिले. नभमंडपी ढगा समान पर्वत येतसे पंथी गगन ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहोन स्थिर स्थिर म्हणत असे. वात प्रेरक मंत्रशक्ती वाटेत कोंदली पर्वती तो येरीकडे अनेक मारुती दुसरा पर्वत फेकीत असे. तो दुसरा म्हणता तिसरा येत चौथा पाचवा शतानुशत मग एकाची मंत्रे करुणी वात ठाईचे ठाई रोधिला. जैसे कंदुक बाळ खेळती मध्ये अटकता पर ते पंथी तन्याय झाला पर्वती ठाईंच्या ठाई जाती ते. एरीकडे वायुनंदन पर्वत परतता दृष्टी पाहून पूर्ण क्षोभला जेवी कृशान महाप्रलय काळीचा. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलोणी बाहू मस्तकी अर्पून फेकावा तो मच्छिंद्रनाथा ते निजदृष्टीने देखिला. मग अब्दी उदक घेऊनी वायू आकर्षण मंत्र म्हणून सबळ जुगारुणी पाणी वायुनंदन सिंचिला. तेने भरुणी शरीरी वात चलनवलन सर्व सांडित ऊर्ध्व झाले दोन्ही हात मौळी पर्वत राहिला. मग ते जैसी स्तंभावरी रचिले म्हणते द्वारकापुरी तेवी मारुती शिरावरी पर्वताते मिरवीतसे. खाली टाकावया नचले बळ जेवी विरला हस्तविकळ पदी चाला व ग्राही बळ काही एक न चाले. ते पाहुणिया दीनबाळ हृदय कवळी तात अनिळ मग प्रत्यक्ष होऊनी वदे रसाळ सोडी सोडी बाळा ते. ते अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ पुन्हा प्रेरिला मंत्रवात. मग मौळीचा उतरुणी पर्वत ठाईचे ठाई ठेवीत असे. मग चलनवलन वातशक्ती संगीत झाली देहस्थिती. मग समीप येऊनी नाथाप्रती धन्य धन्य म्हणत असे. यावरी बोलता झाला अनिळ बा मारुती तुझे नचले बळ तुझ मज अति निर्बळ बांधून केले सिद्धाने. जेणे तुझ्या बापा बांधिले त्याचे तुझे भय काय आले त्याचे आचरण तैसे झाले भक्तिशक्ती अघटित. म्हणसी सिद्धांसी मंत्रस्थिती अघटित असे वदता उक्ती तरी माझी भक्ती गुरुची शक्ती ईश्वरी वाचा म्हणतात. येतुल्या पाच शक्ती क्रियावंतांसी सकळ देवता होती दासी ऐसे ऐकून अंजनी सुतासी परम आनंद मिरवला. या उपरांतिक मच्छिंद्रनाथ मारुत मारुती यांच्या चरणी लागत म्हणे येथून तुमचे सख्य उचित मजवर्ती असो का. मग प्रसन्न चित्ती समीर म्हणती बारे त्व कार्यार्थी आम्ही वेचोनी आपुली शक्ती सुख संपत्ती तुझ देऊ. जैसे दानवांच्या काजा राज उशना वर्ते ओझा तेवी त्वत्कार्यार्थ भोजा शक्ती आपुली वेचू आम्ही. की सागरी तटवी अंड्याकरिता गरुड शक्ती झाला वेचिता तेवी महाराजा त्वत्कार्यार्था शक्ती आपुली वेचू की. की विधींच्या संकटात विष्णू मत्स्यावतार घेत तन्याय त्वत्कार्यार्थ शक्ती आपली वेचू की. की अवश्य ऋषींचे शापपृष्टी स्वयं विष्णू झाला कष्टी तन्याय तुझसाठी शक्ती आपुली वेचू की. की रामाच्या उपयोगासी कपी गेले सीता शुद्धीसी तन्याय तुझसी शक्ती आपुली वेचू की. ऐसे वरद वागरत्न ओपुणी प्रीती वायुनंदन म्हणती बारे तीर्थागमन जती नाम मिरविका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ जती नामे होईन विख्यात परी एक कल्पना उदेली चितांत, त्या भ्रांती ते निवटी का. एरू म्हणे कल्पना कोणती, उदेली कामना तुझे चित्ती. नाथ म्हणे तू सर्वज्ञ मूर्ती, आयुष्य भविष्य जाणसी. ऐसे सर्वज्ञ असोनी नीती, विवाद का मजप्रती. आणि भेटी झाले नागाश्वस्ती. तुझी माझी पूर्वीच ते शाबरी विद्येचे कवित्व, करवणी वर दिदला त्यात. ऐसे असून सखिया माहीत, रळी व्यर्थ का केली. यावरी बोले वायुनंदन, बातू करिता श्वेती स्नान, तेव्हा तू ते ओळखन तुझपासी मी आलो. तू कवी नारायणाचा अवतार, जननी भेदिले मच्छोदर. हे माहीत परिकल्पनेवर चित्त काही उदेले. की नागपत्री अश्वस्थासी, वर ओपिला देव तुझपासी. परी त्या सद्विद्येचे सामर्थ्यासी पाहू ऐसे वाटले. यावरी पुढे कार्य अनेक पडले तू ते अलोलिक, तेथे टिकाव धरणे कौतुक म्हणून शोध शोधिला. तरी बा आता येथून गमन, श्रीराज्यासी करावे मज लक्षण. तेथे नातळे पुरुष प्रवेश पूर्ण, परत्र भुवनी तो पाहावे. बारे झाले तुझे दर्शन, तुझसे आहे माझे कारण. मज मस्तकीचे ओझे उतरणे तुझे हाते होईल. यावरी बोले मच्छिंद्रनाथ, कैसा झालासी ऋणी व्यक्त. सर्व कामाते वायुसुत, सांगोपांग निरोपी. येरू म्हणे योगद्रुमा, रामाचे घडले दास्य आम्हा. सीताशुद्धी पाहुणी उगमा, लंकापती मारविला. ते सीता घेऊन अयोध्ये जाती, परी सीतेच्या कामना वेधली चिंता. परी सीतेच्या कामना वेधली चित्ता. आहे दासत्व मारुती करिता, महिलागी हा एक. तरी हा असो बा संपूर्ण संपन्न, कांता धन सूत एक सदन. जरी वितुळे सुख संसारी साधन, कांते मागे होतसे. तरी या मारुतीसी कांता करुण, भोगू सर्व सुख संपन्न. परिब्रह्मचारी मम भाषण, मान्य करील की नाही. तरी यते वचनी गोऊन, गृहस्थाश्रमी करावा वायुनंदन. ऐसे सीतेने कल्पन पाचारिले आम्हा ते. जवळी बैसुनी स्नेहाने स्वकरी मग मुख कुरवाळून, म्हणे बा मारुती तू धन्य, तीही लोकी असती पै. तरी बा माझे एक मागणे, देसील तरी फार उत्तम मानीन. यावरी तूही नकार मज लागोन, देणार नाही सहसाही. उदार वेची ते आपुला प्राण, परी नकार न देती वाचे करून. शिबिरायाने कपोता कारणे, मास तिथले रती रती. पाहे श्रेया उदार कीर्ती, बाळ तिथले याचका हाती. तन्याय त्याच पंक्ती, तूही अससी कपिंद्रा.
ऐसे ऐकता जननी वचन परमतोषला वायुनंदन. म्हणे माय वो कामना कोण उदित करी देईन मी. एरी म्हणे करतल भाष्य देसे आपल्या सद्भावास, तरी मम कामनेचे हंस दृश्य करीन तुझ बारे. मग करी करो पोणी शेवटी म्हणे मागाल ते कामना होटी, ते मी देऊनी चित्त संतुष्टी मिरवीन जननीये. एरी म्हणे मम कामना तुवा आचरावे गृहस्थाश्रमा, कांता करुणी संसारुगमा सर्व सुख भोगावे. ऐसे ऐकता वाग्वटी सप्रेम खोचला आपल्या पोटी, ग्लानवदन चित्त हिंपुटी परमसंकटी पडियेला. मग न देता मातेसी काही उत्तर येऊनी बैसला रामासमोर. परिचित्तवृत्ती कोमित मुखचंद्र श्री रघुत्तमे पाहिला. मग जवळी पाचारुणी हृदयी धरिता आली दयाळाई, म्हणे बारी तुझा व्यर्थ केवी मुखचंद्र वाळला. मग प्रांजळी सर्व कथन श्री रामा ते निवेदून नेत्री अश्रू ग्लाणवदन मी करुणिया बैसलो. परी अंतसाक्ष रघुकुळ टिळक म्हणे वायान मानी दुःख स्त्रीराज्यांच्या स्त्रिया सकळीक कांता अससी तुझ्याची. तरी बा याचे ऐक कथन कृत त्रेत द्वापार कली पूर्ण या चोहो युगाते म्हणती निपुण चौकडी एकही असे. तरी बा ऐशा चोकड्या किती 396 बोलती मिती तुते माते चोहो चोकड्यांप्रती जन्मा येणे आहेची. मी 99वा रामक्षिती तूही 99वा मारुती आणिक लंकाधीशात याच नीती 99वा असे तो. यावरी 14 चौकड्यांचे राज्य रावण करील ऐसे बोलती वचन. परी 14 अंकीचा आकडा मागून अंख नेला विधीने तो. मग उरलावरील एक चतुर्थ तितुक्या चौकड्या राज्य करीत, परी सांगावया कारण त्यात आपण मारुणी येतसे. मग आल्या परी स्त्रीराज्यात जाणे लागे मारुती तुते, तरी बा पाळी तुझी निश्चित आली आहे ती भोगिका. ऐसे म्हणता श्रीराम वहिला. मग म्या त्या ते प्रश्न केला की दृढ कांसोटी आहे मजला भेटी केवी कामरती. मग राम म्हणे बा ऊर्ध्वरेती आजपासून असे मारुती, तयाच्या भुभुकारे श्वास संगती गरोदर होती त्या स्त्रिया. तरी तो सकळ संशय सांडून शैलदेशी करी गमन, तुझे ब्रह्मचारीपण ढळत नाही महाराजा. ऐशी वार्ता होता निश्चिती मग म्या स्वीकारिले शैलदेशांप्रती. यावरी तेथेही स्त्रिया नृपती मेनका नामे विराजली. तिथे पृथ्वीची देशवार्ता ऐकीव झाली की पुरुषकांता देशोदेशी उभयंता रमता आले स्वइच्छे. देवदानव मानवांसहित पशुपक्षी नागजात सकळ स्त्री पुरुष उभयता इंद्रिय सुखे सुखावती. कामरती मंथनाकर रतीसी अर्पिती कामिक नर. ऐसे जाणून मनी विचार परमचित्ती शोभली.
मग तिने मांडिले अनुष्ठान मनामाजी काम वरून की प्रत्यक्ष होऊनी वायुनंदन रतिरत्न अर्पुत्या. ऐसे काम वरुणी चित्ती बैसलिसे दृढ तया परती मासा तोडणे यज्ञकुंडी आहुती मम नामी अर्पितसे. ऐसे लोटले 12 वर्ष सकळ आटिले शरीर मास. मग ते पाहुणी अति कृश प्रसन्न झालो मी तिथे. परी तिथे होता माझी भेटी पदी मोळी घालुनी मिठी म्हणे अर्थ जो उद्भवला पोटी तो सिद्ध करी महाराजा. मग मी विचारिता झालो तिथे की कवण कामना सरिता भरिते मज सांगुनी अर्थरसाते सुख समुद्रा मेळवी. ऐसे ऐकता वचनोत्तर म्हणे महाराजा वायुकुमार तुझेने स्त्रिया गर्भिणी समग्र येऊन मिरवती महाराजा. तरी तो सकळांचा प्राणेश्वर स्मराओपी बुभुकार तरी ते नांदे रतीनार सुख पावे सकळांची. तरी नाथपुंदा सुखासना मैथुन रती धरी कामना हे मार्ग सकळ देश कारणा स्वर्ग मृत्यू तरी का कर्म अमुचेची ओघट स्वप्ने दिसेना ऐसा पाठ तरी तो स्वामी आमचा अलोट ते सुख आम्हा मिरवी का. ऐसे वदता स्त्रियाभूषणी मग मी बोलिलो तिये लागुनी की ऊर्ध्वरेता जन्माहुनी दृढ कांसोटी विराजिलो. जेथे उदय झालो जठरी अंजनी ते उदरा दृढ कौपिनी माते प्राप्त शुभाननी कनक कांसोटी ती असे. तस्मात दृढ इंद्रिय संपत्ती ढाळे लागले भांडार ग्रंथी तेने व्यवहार शक्ती जगा माझी मिरवेना. म्हणून कामा ऊर्ध्व गमन श्वासोक्त रती कामद्रुम तुम्हा स्त्रियांचा रती आश्रम शांततेने पावत असे. तरी त्वत्त पाचा श्रमध्वजा मच्छिंद्र नगरी विराजवोजा ते चित्त दैव रतिकाजा कामभक्ती तुष्टेल. म्हणून मच्छिंद्र आहे कोण तरी तो प्रत्यक्ष कवी नारायण त्वत्त पाचा कामी बैसोन फलद्रुम होईल की. ऐसे बोलणे तीर्थावरती तुष्ट केले सकाम अर्थी तरी तू जाऊनी मनोरथी तुष्ट करी महाराजा. एरू मने ऊर्ध्वरेता माते कार्य हे निरोपिता तरी ब्रह्मचर्यत्व समूळवृता आंचवले जाईल. मी तो उदास कामशक्ती नोहे म्हणतील नाथपंथी जती नामे जगत विख्याती जगा माझी मिरवलो. तरी ऐसे कुकर्म राहटी माते घडून येता जटी जेठी मग वाघदेवता निंदा दिवटी येऊन जगी मिरवेल. यावर अनेक सिद्ध जगी नाथपंथी आहेत योगी तेही योगपंथ ते प्रसंगी विटाळ माझा करतील. एक स्त्री संघ अश्लाघ्य फार अपकीर्तीचे दृढ भांडार सर्व विनाशी मोहनास्त्र स्वीकारावे हे वाटेना. स्त्रियांसंगे बहु नाडले अपकीर्ती जगी मिरवले आणि सर्व सुकृता आंचवले रिते पोते ते वाताचे. पाहे अमरेंद्र झाला भग्न चंद्र मिरवला कलंके करुण समूळ राज्य विनाश रावण स्त्रीलोभे नाडला तो.
विधिसुताची ब्रह्म कासोंटी तीही क्षणमात्रे झाली सुटी 60 पोरे निर्मुणी पोटी दैन्य भाज्या वरी येली. याची नीती तदा तात अकर्म प्रवाही कन्येरत विधी ऐसे नामुचित अविधीपणे बुडविले. पहा तपितो त्र्यंबक तपिया माझी असे अर्क परी कामधरी असोदक भिल्लिनी उदधी लुब्धला. तन्याय तपोचेटी कामरंबेच्या करुणी पोटी आंचवोणी तपघे नरोटी तन्यायची मिरवतसे. ऐसा विश्वामित्र तो अमित्र झाला. याची नीती वदसी मला तरी वन्नी कामदरीला व्याघ्रभया नांदविसी. ऐसे ऐकोणी मच्छिंद्र वचन म्हणे बारे योग द्रुमन हे अनादि राहटी पूर्ण भोग भोगिता निर्दोष. जैसे रामे मजला कथिले 99 मारुती असे वदले तन्याय तुम्ही भले 99वा अससी तू. तरी अनादि राहटी भोगिता झाला भामिनी 20 कोटी मौनीनाथ येवणी पोटी कीर्ती अर्क मिरवेल. तव तात जो उपरिचर वसू तो तव उदरी येईल वसू कीर्ती ते मही प्रकाशू महाप्रचंड मिरवेल. ऐसे सांगुनी वायुसूत प्रसन्न केले चित्त दैवत मग वर प्रदान वाणी रुकारवंत मच्छिंद्रनाथा देतसे. जैसे शुक्रे अमित्र सुता प्रसन्न होणी चित्त सविता देवनी मंत्र संजीवनी अर्था प्रभू लागे मिरवला. तेवी अमित्र कुळजा राज्य स्थापिले भक्तिकाजा नेनू विभीषण शत्रू अनुजा केला सस्ता चिरंजीव. तन्याय घातक वसू नेनुनी कामशरापासू रुकार ते समयासू अंजनी सूत पै केला. मग करुणी नमनानमन अवश्यपणे करिता गमन अदृश्य पाहुणे वायुनंदन मच्छिंद्रनाथ चालिला. सहज चालिला महिपाटी अर्थी इंगळा द्यावी भेटी ऐसे गमोनी तया वाटी येऊन या पोचला. तव ते शक्तीद्वारे रक्षक असती दक्षाचारी अष्टभैरव कृतांत संगरी जिंकू पाहती कृतांता आणि शतकोटी चामुंडा शंकिनी डंकिनी प्रचंडा त्याही तीव्र ब्रह्मांडा ग्रासू पाहती कृतांतपणे. यावरी अर्णव बहु कर्कश नाना पर्वत विशेष त्यात व्याघ्रादी सावजेरीस येऊ येऊ म्हणताती. म्हणे ते अर्णव सहज बोली परिनोहे कृतांताची बैसे पाली की पूर्वी दानवांनी आणून ठेविली भये माया त्या ठाई की ते अर्णव पाहता सहज तैची दैवतांचे तेज विसरुणी जाय मोडे माझ. नको नको म्हणमुनी कंटकवन कंटकवन जाळी या संधी, भयानक सावजे अपार मांदी, पाहता क्षणी कामना बुद्धी विरोणी जाय तत्काळ. तेथे न पावे वायुदंडल, परमभयभीत मन, कृतांत पत्नीचे कानन भक्षील म्हणून पळत असे. ऐसो ऐसी वातगोष्ठी, मित्र उदेला परमपाठी, की येथे संचरता रश्मी दाटी, ग्रासील मग काय करू. येऊनी ते परी कानन पाहता, रश्मी संचारू न देई सविता. असो ऐसे कानन वार्ता, संकट भयाचे स्थान चित्तांते, तेथे सिद्धमुनी राव संचरेला आपल्या प्रतापे गौरव. ती कथा रसज्ञ ज्ञानदेव श्री गुरुज्ञान माझा वदेल की. तरी स्मृती ठेवून हेत प्राशन करा कथामृत. मग भवरोगाचे अपार भयते दुःखलेश नांदेना. हा ग्रंथ केवळ चिंतामणी, हरेल चित्तांची काळजी मुळीहुनी. जैसे वृश्चिक दंशा लागोनी विषशोषी महाराजा. तरी होऊनी सद्विवेक सांडा कुटीलपणी तर्क, निंदादोष विघ्न भातुक सेवू नका सहसाही. निंदाशक्ती परमपापिनी अतिरंजक नीचवदनी, तरी आमुची माय बहिणी पवित्र करील आमुते. जो या निंदेसी प्रतिपाळील तो सखा अद्भुत, आमचा स्नेह विपुल, पादकमळाचे क्षालन करील वारंवार इच्छित असे. धुंडीसुत नरहरिवंशी मालू स्नेह करी निंदकासी, बहुत आयुष्य इच्छित्या मानवासी उपकारी म्हणून. तरी असो आदर्शोती तुम्ही न बैसावे तया पंगती, मालू तुम्हा ते हीच विनंती वारंवार करीत असे. स्वस्ति श्री भक्ती कथासार समस्त गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोद भाविक चतुर तृतीय अध्याय गोड हा. श्री कृष्णार्पणमस्तु. नवनाथ भक्तिसार तृतीय अध्याय समाप्त. अलख निरंजन अलख निरंजन आदेश, अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. हे नवनाथ महाराजा, सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण करा. अलख निरंजन अलख निरंजन आदेश, अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त.